नमस्कार, आपण पाहत आहोत पोलीस शिपाई भरती 2024 ऑनलाईन पद्धतीनं अर्ज मागवण्यात येत आहे. याची तारीख जर आपल्याला जर लक्षात आली तर 5 तारखेपासून म्हणजे 5 मार्चपासून आपल्याला ही भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे. 31 मार्चपर्यंत आपल्याला पूर्णपणे माहिती ऑनलाईन पद्धतीनं भरायची आहे. कोणत्या घटकात किती जागा आहेत त्या आपल्याला व्यवस्थितशीरपणे पाहायच्या आहेत. त्यासाठी mahapolicego.in या संकेतस्थळावर जाऊन ही माहिती तुम्हाला भरायची आहे. चुकीची माहिती किंवा चुकीचे टप्पे कुठेही आपल्याला भरायचे नाहीत, त्यामुळं आपली उमेदवारी रद्द होऊ शकते, याही काळजी तुम्हाला घ्यायची आहे. परीक्षा ही 50 गुणाची शारीरिक चाचणी अगोदर असेल आणि चाचणीनंतर जी काही परीक्षा आहे दुसरी ती कशी असेल, लेखी 100 गुणाची असेल. तुम्हाला शारीरिक चाचणीमध्ये 50% गुण मिळवणं अपेक्षित आहे आणि एकास 10 प्रमाणामध्ये विद्यार्थ्यांना बोलवलं जाईल. आणि जी लेखी परीक्षा आहे ती 100 गुणाची असेल, त्यामध्ये सुद्धा तुम्हाला 40% गुण घेणं अपेक्षित आहे. जर 40%पेक्षा कमी असतील तर तुम्ही त्यासाठी अपात्र असाल, म्हणून तुम्हाला या दोन्ही गोष्टीकडं काळजीपूर्वक पाहायचं आहे आणि लक्षसुद्धा द्यायचं आहे. पोलीस घटकामध्ये अर्ज करत असताना तुम्हाला काय करायचं आहे तर एकाच घटकामध्ये अर्ज भरायचे आहेत. तर सर्व पोलीस भरतीच्या ज्या परीक्षा आहेत त्या एकाच वेळी होणार आहेत, म्हणून तुम्ही एकाच घटकामध्ये अर्ज भरणं अपेक्षित आहे, अन्यथा तुम्हाला बाद पात्र ठरवण्यात येईल, याचीही तुम्हाला गांभीर्यानं लक्ष द्यायचं आहे. जे काही उमेदवारी अर्ज आहे भरत असताना त्यांचे जे निकष आहेत ते तुम्हाला सांगितलेले आहेत. तर गुणवत्ता यादीच्या आधारे ते केलं जाईल. नंतर तुमचे कागदपत्र पडताळणी केली जाईल, त्यांची सूची तयार केली जाईल आणि त्यानंतरच गृह विभागाने ठरवून दिलेल्या नियमानुसार ते केलं जाईल. जे उमेदवार आहेत ज्यांची शैक्षणिक अर्हता आहे, शैक्षणिक पात्रता आहे, अशा कागदपत्रे सामाजिक समांतर आरक्षणाबाबतही परीक्षा शुल्काबाबत अर्ज सादर करताना जी काही माहिती आहे ती वेबसाईटवर जाऊन तुम्ही तपासा किंवा पेपरवर जे जाहिराती आल्या आहेत त्याही तुम्ही तपासून त्यानुसार तुमचे अर्ज भरू शकता. प्रक्रियेदरम्यान तुम्ही जर अनुपस्थित राहिलात तर गैरहजर राहिलात तर तुमचा जो प्रवेश आहे तो बंद करण्यात येईल, त्याला स्वीकारलं जाणार नाही. म्हणून तुमच्या ज्या तारखा आहेत त्या तुम्ही योग्य पद्धतीनं लक्षात ठेवा आणि त्यानुसारच कारवाई करत राहा, अन्यथा तुम्ही जर गैरहजर राहिलात तर तुम्हाला या प्रक्रियेतून बाद ठरवण्यात येईल, याचीही तुम्ही नोंद घेणं अपेक्षित आहे, अन्यथा त्याचं नुकसान आपल्याला जास्त होऊ शकतं. संकेतस्थळावर जाऊन आज अर्ज सादर करावायचा आहे. त्यासाठी रिक्त पदे किती आहेत, आपण कोण्या वर्गात येतो आणि खुल्या वर्गामधला व्यक्ती आरक्षणावर फॉर्म भरू शकत नाही, त्यामुळे तुम्ही त्याही काळजी कर बघा. पदोन्नती जी काय आहे सर्वोच्च न्यायालयांच्या म्हणण्यानुसार ते आपण बघूत नंतर, त्यासाठी त्याचा काही आपल्याला काही संबंध नाही. फक्त तुम्ही अर्ज भरत असताना संपूर्णपणे काळजी करणं हेच अपेक्षित आहे, म्हणून तुम्ही त्या काळजी.